आता कशाला माळ घाला? नाही आता काही तर जन्माचा कुडीचा उद्धार करावा म्हणून. तू एकच काय म्हणलो, दुकानात आहे तेवढे बी माळी घातलास, तुझा काय उपयोग नाही. तुझी माय तू धवात माशी ठुल नाहीस, कोण्या दुकानावर दारू ठुल नाहीस, शिवारात जनावर ठुला नाहीस, आता माळ घालास काय तुझा माळीचा उपयोग? हे काय झाले बघा, सरकारनं तिकीट केले फुकट, एवढे म्हातारे उतू आले आता पंढरपुरात जागा नाही. यायची माय आधी जाऊन जागा धरायची, आमच्या आधी जाऊन. एसटी चढू देईना त्याच्या काट्या, जाला काट्या आडव्या, वरी चढायला काट्या आडव्या. कवा कायदा बंद होईल ते बंद होईल रे बाबा. हे म्हाताऱ्याचा कायदा बंद झाला पाहिजे. आणि मला मोठेपणानं म्हणाले, मी महिन्याला पंढरपूरला चालू आहे म्हणला, तिथं बी राहिलास तरी तुझा काही उपयोग नाही बाबा, वय गेले निघून. म्हणून तुम्ही सावध व्हा, वेळी सावध व्हा, गडबड करा. म्हातार कोण कसं असतंय, कोणत्या गोष्टीला मोसम राहते हो, कोणती गोष्ट कवा करायचं मत नसते. आज तरुणपण हे देवदेव करायचा मोसम आहे. बाकी कोणत्या गोष्टी आता आता बघा तुम्ही मोसम सकाळी सकाळी थंडीचं जितक्या लवकर ताक करील तितकं लोणी जास्त निघते बघा. उशीर झालं आणि ऊन पडलं इतळत नाही तर फुगत आहे. सकाळी बायाला विचारा की तुमच्या तुम्ही घरी कसं आहे, कसा मोसम आहे मोसम. कारण लवकर थंडीचं केलं की लोणी जास्त निघते, उशीर केला की इतळत नाही तर फुगत आहे. मोसम आहे त्याचा. लग्नाचा सुद्धा मोसम आहे बघा. 20 वर्षाच्या पुढे 30 वर्षाच्या आधी लग्न हो, 25 वर्षापर्यंत लग्न हो. 47 आणि 48ला लग्न नसतंय ते, त्याचा मोसमच नव्हते लग्नाचा. उगाच जमलंच नाही, फुलसो दिवस नाही, आता यारवाळी करावं म्हणलं तर आता करतोस तू लग्न, मोसम आहे तुझा लग्नाचा. 20च्या पुढे आणि 30च्या मध्ये लग्नाचा मोसम असतो. उगाच करायचे म्हणून आता आमच्यातल्या एका महाराजानं इतके दिवस बिन लग्नाचं राहिलो, आता 55 वर्षाला लग्न केले, 55 वर्षाचं आहे त्यानं. आता उगाच सोयरेधारी असल्यास कशाला लावा लागेल म्हणून मग मात्र सांगालो मी, आता लग्न केले. मग आता एका गावाला गेलो मी असंच कीर्तनाला, बैठकीत बसल्या बसल्या <clears throat> आले, दर्शन घेतलं. मी म्हणलो माझं लग्न केलं हो का? म्हणजे हो. का बरं केलं म्हणलो, आता थोड्यासाठीच. भाऊजई खिसकली म्हणला मला, भाकर तुकडा कपडे फिकडे करीत होती म्हणला तिनं, मला खिसकूनच उठली म्हणला, एवढी जायदात आहे तिच्या उरावर करूनच आणावं म्हणून गेलो म्हणला.
बरं बरं बरं, मुकाट्या बसलो. कारण माझं कसं आहे, चांगलंच बोलायला मला टाइम नाही, तर वंगळ कशाला बोलत बसू मी. मजानं कुणाची निंदा करणं हो नका, हेच बोलून दम आलाय मला, हुस उडून गेला बोलून बोलून. आता त्याला कुठं टाइम आहे बोलायला. मी कुणाचं उगी दिगी करत नाही, काही नाही, उगी गपचूप बसतो. का चांगल्यालाच टाइम नाही तर वंगळ कुठं बोलत बसतो, मुकाट्या बसलो. तर मला म्हणाले तब्येत फिब्येत चांगली आहे का? म्हणलं हो मस्त मस्त, टणटणीत हो. मला कसली गोळी नाही काय नाही, मस्त आहे. म्हणलं वय इतकं झालं काही नाही. तर मला म्हणाले म्हणजे गुडघेच लय दुखालेत हो. म्हणलं उठताना बसताना गुडघे दुखालेत. मला म्हणाले काही गुडघ्याचं औषध आहे का तुमच्याकडे? मी म्हणलो महाराज अजून तुमची बायको नांदायच आली नाही तर तुम्ही गुडघ्याचं औषध मागायला म्हणलो. आता त्या बाईची काय वाट आहे म्हणलो, हे वय आहे का म्हणलो तुमचं लग्न? लाज वाटली पाहिजे म्हणलं तुमच्या जीवाला. सुटायच्या टायमाला जोडतेत का लग्न म्हणलो, मोसम आहे का लग्नाचं म्हणलो. हे विठाला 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 विठाला. हो म्हणून म्हातारपणाचं भक्ती करून उपयोग नाही, ती देवाला लागू होत नाही, देव रुजू करून घेत नाही. तुम्हाला भक्तीच करायची असेल तर 40च्या आधी सुरू करा. म्हातारपणाचं सगळं कॅन्सल, बस, काहीच उपयोग नाही. माळ घालून मला माळ घाला की मला पंढरपूरला जाऊन उपयोग नाही, माळ घालून उपयोग नाही, मग कसं करू? जागा मोकळी करायची म्हणतो. आता दुसऱ्याला पटांगण होतंय आणि स्वस्त होतंय, आता तुझा राहून बी काही उपयोग नाही, कारण परमार्थातून बी गेलास, आयुष्यातून बी गेलास. बस बरं महाराज, मग म्हातारपणाचं देव घेतच नाही का? घेईना. मग मला म्हणतात मग तुझं बी तसंच होईल की, तुझं म्हातारपणाला घ्यायचाच नाही की देव. मग मज कसं घेता राहतंय म्हणलं का, मी करीत करीत म्हातारा झालोय ना. सिलेक्ट व्हावं 40च्या आधी, पुन्हा व्हा की म्हातारे कोण नको म्हणाले. हा, 40च्या आधी यादीत नाव द्या, मग करीत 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 म्हातारपणाला करा. जन्म गेलाय ना माझ्या भक्तीमध्ये हो, मग म्हातारपणाचं टाकून कसं ते. आता बघा सरकार ड्युटीचा मोसम आहे तो मग ठेवून घेतोय, संपलं की पगारीवर वाटलं होतं का नाही, घरी बसून देतो पगार, मान आहे का नाही त्याचा? का आता डोळ्याला दिसेना, थरथर कापाले, काय नाही चा. काही काही जणाला घरी बसून पोसाले का, वयानं होत नाही पण होतं तेव्हा केलं बस. तसं आम्हाला सुद्धा देव वयाच्या 15 वर्षापासून आम्ही देवाला सिलेक्ट झालेले आहो. देव म्हणते तेव्हापासून करीत आलायस ना हो, आता झालं तर कर, होईल तितकं कर, नाही केलास तरी काम भेटलं तर बस.
ड्युटी केली काय नाही केली काय, कारण कसं असतंय, तिकडंच म्हातारा होऊन जर आला होता तर एक उपयोग नाही. करीत करीत म्हातारे व्हा. उगा तुम्हाला आता कळावं म्हणून, खात्री पटावं म्हणून, एका आडतीवर एक मुनीम आहे. ते मुनीम दोन्ही डोळ्यानं आंधळा आहे. उगा येऊन मुनीम बसते असं, त्याला 40,000 रुपये पगार देते आडतीवालं. तर मी त्या आडतीवाल्याला म्हणलो, हे काही दप्तर बी देना, मोजमाप बी करणार, हिशेब बी करणार, ह्याला कशाला उगा 40,000 पगार देत बसालास? तर मला म्हणलं थोडं गिरायक कमी उद्या, म्हणलं ह्याचं सगळी हिस्ट्री सांगतो याची म्हणला. मग ते गिरायक कमी झाल्यास दोघं जण बसला होता. म्हणलं महाराज सांगतो म्हणला, ही आडत आमच्या आज्यानं टाकलेली आहे म्हणला. बस आज्यानं आडत टाकली तेव्हा हे चड्डीवर होतं म्हणला. लय गरिबी परिस्थितीतलं आहे म्हणला. आमच्या आज्याला येऊन म्हणलं उगं भाकर द्या आणि काही बी काम लावा म्हणून आलेला आहे म्हणला. मग गरिबीतलं आहे म्हणून बाप आमच्या आज्याना मुनी म्हणून आडतीवर ठेवलं म्हणला. आजा होता तो मुनी म्हणून राहिलं राहिलं राहिलं. आज्या ठकल्यानंतर आज्यानं आमच्या बापाला बोलून घेतलं म्हणले. आणि आमच्या बापाला सांगितलं, हे हो गरिबीतलं आहे पण इमानदार आहे म्हणला. हे महिना महिना आडत सोडून गेलो पण बिचाऱ्याने इतकंही काही घोळ केला नाही. चार पैसे मागू लागलं तर वाढून दे, पण याला काढून टाकू नको बरं, लई चांगलं माणूस आहे म्हणले. बापापाशी जन्मभर राहिलं म्हणला. आणि बापानं जाता जाता मला सांगितलं म्हणला, हे जशी आडत टाकली तेव्हापासून हे मुनीम आहे, यानं काही घोटाळा केला नाही, आपल्या आडतीला काही घाटा केला नाही, काही नाही. तर ह्याला मर्जेपर्यंत तू सोडू नको, पगार देत राजा आणि ह्याला सांभाळ म्हणजे आमचा बाप निघून गेला. आता 4-5 वर्षामध्ये थकले म्हणले, डोळ्याला दिसना झाले. महाराज म्हणला आता आडतीवरच माझा जन्म गेलाय म्हणला ह्याचा, आता ह्याला नको म्हणतोय म्हणला, घरी बस, घरी काय येईल पण मला टाइम जायना, उगं लोक बोलते त्याचं ऐकाय मिळतंय म्हणला. आता महाराज म्हणला हो का, ह्याची तेरवी मीच करणार आहो म्हणला, ह्याचं सरणाचं खर्च सगळं काय ते मी करणार आहे म्हणला. का चड्डीचं होतं तेव्हापासून माझ्या आडतीवर यानं जीव लावलेला आहे म्हणला. आता मला कसं टाकून द्यायला हात व्हायनात म्हणला, काही नाही, यांना येऊ न येऊ पगार तर देणारच हो म्हणला, पण त्याचा शेवट सगळा मीच करणार आहो म्हणला. दृष्टांत संपला. काही कळालं का सांगण्यावरून तुम्हाला? ज्यानं जन्मच आडतीवर घातलाय त्या मुनिमाला म्हातारपणाला आडतीवाला टाकून देईना. वयाच्या 15 वर्षापासून मी देवाच्या कामामध्ये आहे, आज जर मी बाजत पडलो तुम्हाला देव टाकून देणार का? होतं तेव्हा केला असेल. मग तसल्या साईचं त्याच्या भावकीतलं एक मुनिमाच्या साईचं आलं. त्या आडतीवाल्याला म्हणलं त्याला 40,000 रुपये द्यालास, मी 30 वर राहतो की हुडूक.
ते म्हातारं माझ्या आडतीव झाले, मला तू तिकडं म्हातारा होऊन आलायस म्हणला नगरस. तसं तुम्ही 40च्या आधी भक्ती जर केली, चल द्या म्हातारपणापासून होईल तेवढं करा, तुम्ही रुजू होताल. करून संसार करून करून बाद होताल, खेटरे खाऊन खाऊन बाद होताल आणि सगळ्यांना टाकून दिल्यानं मग म्हणताल वासुदेव हरिदेव, म्हणजे काळं पांढरं लावणाला उद्या काळं पांढरं तुमचं तिकडे इकडे नका म्हणजे. म्हणून उठा वेग करा. गडे हो, एवढ्या कारस्थानातून कशा तर गवसताल का नाही? हे जे कारण सांगितले, भरोसा नाही, कारभार हाचारा, एवढ्यापैकी कशात तर सापडत आलंच की नाही? त्याच्या करताना तुम्हाला देव करणं तर आवश्यक आहे, पण गडबडीनं करणं महत्वाचं आहे. म्हणून आल्यानो संसारा उठा
करा,
आल्यानो संसारा उठा वेग करा,
आल्यानो संसारा उठा वेग करा,
आल्यानो संसारा उठा वेग करा.
शरण जाऊ दारा पांडुरंग,
शरण जाऊ दारा पांडुरंग, शरण जाऊ दारा पांडुरंगा.
आल्यानो संसारा उठा वेग करा,
आल्यानो संसारा उठा वेग करा,
आल्यानो संसारा उठा वेग
आल्यानो संसारा उठा वेग करा.
करा, उदारा पांडुरंगा.
शरण जाऊ दारा पांडुरंग, शरण जाऊ दारा पांडुरंग.
आजच्या कीर्तनातला अभंगातला सांगण्याचा मतलब, प्रत्येक माणसाला देव जोडणं महत्वाचं आहे आणि ते गडबडीने जोडणं अति आवश्यक आहे. अभंगाचा मतलब. विठोबा रखुमा.
हे.